नमस्कार, chitra katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण घरच्या साहित्यामध्ये साध्या सोप्या पद्धतीने shahi tukda कसं करायचं ते बघूया. चला आता आपण ब्रेडची कृती आधी करूया. इथे मी हे 4 ब्रेड घेतलेत. आता आपण ते हलकेसे कापून घेऊया. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कापू शकता. इथे आपण फ्राय पॅन ठेवलंय गॅसवरती आणि आपण त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तूप टाकूया. तुम्ही तुपाऐवजी थोडं तेलही घेतलं तरी चालेल, पण तुपाने फ्लेवर छान येतो. इथे आपलं तूप छान गरम झालंय. आता आपण त्याच्यामध्ये ब्रेड टाकूया. हे ब्रेड आपण मीडियम गॅसवरती शालो फ्राय करून घेऊया. हे आपल्याला जास्त पण ब्राऊन नाही करायचे आहेत, नाहीतर मग ते कडू लागतील. असे गोल्डन झाले की आपण काढून घ्यायचे.
इथे 2 ते 3 मिनिटांमध्ये छान फ्राय करून घेतलेत.
असे गोल्डन झाले की हे आपण काढून घेऊया. हे तूप नितळेपर्यंत मी आणखी दुसरे 2 ब्रेड टाकते. सर्व ब्रेड फ्राय करून घेते. इथे आपले आता ब्रेड भाजून झालेत. ह्याच फ्राय पॅनमध्ये आपण ड्रायफ्रूट भाजून घेऊया. इथे मी बदाम कापून घेतलेत, ते 2 मिनिटं भाजून घेते. त्याच्यामध्ये थोडेसे भगर आहेत. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता आपण गॅस बंद करूया. असे आपण त्याच तव्यावरती ड्रायफ्रूट भाजल्याने आपली गॅसही बचत होते आणि वेळही वाचतो. आता आपण दुधाची रबडी बनवून घेऊया. इथे अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलंय. आता हे छान उकळलंय. इथे उकळलेलं दूध 2 चमचे काढून घेते. त्याच दुधामध्ये केशरच्या काड्या भिजत घालते. या केशर काड्या ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे कलर असेल तर तुम्ही कलरही वापरू शकता. इथे आपलं दूध छान उकळलंय. आता आपण याच्यामध्ये साखर टाकूया. ही साखर मी 100 ग्राम घेतले, अर्धा वाटी साखर आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही थोडी साखर वाढवू शकता. हे दूध आपण सतत ढवळत राहूया, म्हणजे ह्याच्यातली साखर चांगली मेल्ट होईल आणि उतूनही जाणार नाही. इथे मी आणखी 2 चमचे दूध काढून घेते आणि हे दूध थंड करून घेते.
इथे हे दूध आपलं थंड झालं, याच्यामध्ये आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकूया. आता हे मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये एकही गुठळी राहता कामा नये. हे कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेलं दूध आपण थोडं थोडं ओतून घेऊया आणि हे दूध ढवळून घेऊया. तुम्ही कस्टर्ड पावडरही वापरू शकता किंवा मिल्क पावडरही वापरू शकता, पण आपल्याकडे त्या दोन्हीही नसतील तर आपण असं कॉर्नफ्लॉवर घालायचं. इथे आपण त्या केशर काड्या भिजत घातलेल्या त्या टाकूया. केशर काड्याऐवजी तुम्ही व्हॅनिला एसेन्स पण टाकू शकता किंवा फूड कलरही टाकू शकता. तुम्हाला वाटेल दूध बराच वेळ आटवायला लागेल, पण 5 मिनिटातच दूध आटतं. इथे आपण कॉर्नफ्लॉवर टाकल्यावर दूध चांगलं 5 मिनिटं उकळून घेतलंय. इथे आपलं दूध छान दाटसर झालंय, तुम्ही बघू शकता. इथे आपण पाव चमचा वेलची पावडर टाकूया. आता आपण गॅस बंद करूया. दूध जास्त पण घट्ट करू नका, नाहीतर ते ब्रेड दूध शोषून घेणार नाहीत. आता इथे आपलं हे रबडीवालं दूध तयार आहे. इथे मी प्लेटमध्ये असे ब्रेड लावून घेतलेत. ही रबडी गरम असतानाच हळूहळू ओतून घ्या, त्याच्यामुळे रबडीमध्ये ब्रेड चांगले मुरतील. रबडीमध्ये ब्रेड पूर्ण भिजतील अशी संपूर्ण रबडी ओतून घ्या. इथे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट टाकून घेते.
अशा प्रकारे आपला shahi tukda तयार आहे. हा shahi tukda आपण कमी खर्चामध्ये आणि घरच्या घरी एकदम झटपट बनवू शकतो. तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून आमची व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.